दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की आज लक्ष्मीनगर चिकमहूद तालुका सांगोला इथं सांगोला उपसा सिंचन योजनेचं भूमिपूजन झालं आणि या कार्यक्रमाकरता म्हणून जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री जयकुमार गोरे हे आवर्जून उपस्थित होते. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी ही योजना एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना मागील वर्षी मंजूर करून आणली होती. अनेक वर्ष रखडलेला हा प्रकल्प आहे आणि आता तो मार्गी लागलेला आहे आणि या कामाचं भूमिपूजन आज लक्ष्मीनगरमध्ये पार पडलं. यावेळी भूमिपूजनाच्या वेळी इथं खुर्ची नाट्य रंगलेलं पाहायला मिळालं. व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, याचबरोबर दीपक आबा साळुंखे, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार शहाजीबापू पाटील हे सगळे होते आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील. पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीनंतर धैर्यशील मोहिते पाटील आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर एकाच व्यासपीठावर आले, एकाच कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले दिसले. या दोघांच्यामध्ये तीव्र राजकीय संघर्ष आहे. हे दोघंही भाजपमध्ये असतानाही संघर्ष होता आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजप सोडल्यानंतर तो आता टोकाचा राजकीय संघर्ष सुरू आहे. यातच त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव केलेला आहे. या भूमिपूजन कार्यक्रमासाठी ज्या खुर्च्या मांडल्या होत्या या खुर्चीवर शहाजीबापू पाटील, शेजारी पालकमंत्री जयकुमार गोरे, त्यांच्या शेजारी राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री बसले होते आणि शहाजीबापू पाटील यांच्या शेजारी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर बसले होते. मात्र धैर्यशील मोहिते पाटील हे विद्यमान खासदार असूनही उभे होते. यानंतर त्या ठिकाणी आमदार बाबासाहेब देशमुख आले, त्यांना एक खुर्ची देण्यात आली आणि बाबासाहेबांनी आणखीन एक खुर्ची मागवली आणि तिथं धैर्यशील मोहिते पाटील यांना बसण्यास सांगितलं. मात्र धैर्यशील मोहिते पाटील विद्यमान खासदार आहेत आणि त्यांनी मान सन्मान आपला राखत ते 2 मिनिटातच उभे राहिले आणि यानंतर मात्र सगळ्यांनी खासदारांना जागेवरच खुर्ची द्यावी म्हणजे शहाजीबापू पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्येच खुर्ची टाकून धैर्यशील मोहिते पाटील तिथं बसले. त्यांनी आपली जागा सोडली नाही आणि त्या ठिकाणी खुर्ची आल्यावरच त्या खुर्चीवर ते बसले. तोवर अनेकांनी जलसंपदा मंत्र्यांसह सगळ्यांनी सांगितले खासदार उभे आहेत, त्यांना खुर्ची द्यावी. डॉक्टर बाबासाहेब देशमुख जिथले सांगोल्याचे आमदार आहेत त्यांनी त्यांच्यासाठी पटकन खुर्ची मागवली. मात्र धैर्यशील मोहिते पाटील यांनी बसाई जागा आपणच ठरवली आणि ते शहाजीबापू पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांच्या मध्ये बसले. जो राजकीय संघर्ष सुरू आहे सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये तो मोहिते पाटील यांच्या विरुद्ध भाजपमधले किंवा महायुतीमधल्या नेत्यांचा मोठा संघर्ष सुरू आहे, राजकीय संघर्ष. मात्र अशा कार्यक्रमाच्या ठिकाणी खुर्चीवरनं सुद्धा नाट्य रंगतं आणि जेव्हा विरोधक सत्ताधारी आमने सामने येतात तसा हा प्रकार आज सांगोला उपसा सिंचन योजनेच्या ठिकाणी भूमिपूजनाच्या ठिकाणी पाहायला मिळाला. मात्र धैर्यशील मोहिते पाटील यांनी जी खुर्ची टाकली ती रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शहाजीबापू पाटील या दोघांच्या मध्येच, आणि हे दोघंही म्हणजे शहाजीबापू पाटील असतील किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, हे दोघंही कट्टर मोहिते पाटील विरोधक म्हणून ओळखले जात आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर यामध्ये आणखीन वाढ झालेली आहे. हे खुर्ची नाट्य आज सगळ्या जनतेने पाहिलं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.